नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर मी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील अ, केज या तालुक्याच्या ठिकाणाहून आलो आहे. अ, माझं पदवीपर्यंतचं शिक्षण हे राज्यशास्त्रामध्ये झालेलं आहे. अ, मी दोन हजार सोळापासून M P S सीची तयारी करत होतो. तर दोन हजार अठरामध्ये माझं कर सहाय्यक या पदावर सिलेक्शन झालेलं आहे आणि सध्या मी आत्ता अ, मुंबई येथील कार्यालयात कार्यरत आहे. अ, घरी माझ्या वडिलांचा व्यवसाय, सध्या माझे वडील बांधकाम मजूर आहेत. अं, आई गृह गृहिणी आहे.
छंद काय तुमचा?
अ, छंद मला सर चेस खेळायला आवडतो.
ओके. चेस मध्ये नेहमी सुरुवात पांढऱ्यापासून काय करतात?
अ, सर एवढं विशेष माहीत नाही आहे, पण अ, एक अ, सुरुवात अ, चांगली करता येईल किंवा आपल्याला जो डाव खेळायचा आहे. सर सांगता नाही येत.
काय विशेष फायदा मिळतो का?
हं. सर विशेष फायदा मिळतो, पण अ, असं काय मिळतो ते सांगता येणार नाही मला.
ओके.
हां.
सध्या Global चेस लीग आपण भारतात घेतली माहिती आहे का?
हां, येस.
कोणत्या कंपनीने स्पॉन्सर केली होती?
हां, येस सर. अ, सर महिंद्रा टेक कंपनीनं स्पॉन्सर केलेली होती Global चेस.
मग त्याची टीम अरेंजमेंट कशी होती? म्हणजे अशी भारत, रशिया अशी होती की कशी होती?
अ, नाही, नाही सर, तिथं सगळे त्यांनी अ, भारत रशिया असे न करता त्यांना आता यावेळेस एक वेगळा प्रयोग केला होता, की साखळी सामने सामने खेळवले होते.
हम्म.
म्हणजे सगळ्या देशांचे प्लेयर असे एक एक ग्रुप केला होता.
कोण जिंकली मध्ये?
अ, सर असं निश्चित सांगता येणार नाही मला. अ, पण मी वाचलं होतं, पण आता सांगता येणार नाही.
ओके. ब्लिट्स काय असतं माहिती आहे चेसमध्ये?
हां सर, ब्लिट्स हा एक चेसचा प्रकार आहे. अ, त्याच्यामध्ये त्याला आपण मराठीत विद्युत गती म्हणू शकतो. तर अ, तो तीन मिनिटामध्ये खेळू शकतो. म्हणजे खूप फास्ट खेळण्यातला प्रकार आहे हा चेस.
आणि बुलेट?
अ, सर बुलेटबद्दल माहीत नाही एवढं, नाही सांगता येणार.
ओके. चेस शाळेतल्या मुलांना शिकवलं तर काय फायदा होईल का?
हां सर, नक्कीच फायदा होऊ शकतो. अ, चेस खेळल्यामुळे अ, अं, लवकर निर्णय घेण्याची म्हणजे ल- निर्णय लवकर घेण्याची क्षमता वाढते. तसंच वैयक्तिक विकासही चेसमुळे करू शकतो आपण. आणि हा चेस हा खेळाचा प्रकार अ, म्हणजे आपण अ, त्यांना बुद्धीचा विकास होऊ शकतो असं मला वाटतं.
अच्छा.
हां.
कर कुठ कुठल्या कुठल्या कारणाचं तुम्ही सहाय्यक म्हणून काम करता?
अ, सर जी एस टी डिपार्टमेंटमध्ये आहे मी आता कर सहाय्यक म्हणून, टॅक्स असिस्टंट.
Okay okay. हे GST मुळे गरिबांवरचा कराचा भार वाढलाय का कमी झालाय?
अ, सर कमी झालेला आहे जी एस टीमुळे करांचा भार.
हम्म.
कारण अ, जे पहिला टॅक्सवर टॅक्स बसत होता, जो धबधबा परिणाम होता, तो जी एस टीमुळे नाहीसा झालेला आहे. आणि आता जे जीवन उपयोगी वस्तू लागतात जे गरिबांसाठी, तर त्याच्यावर आपण हा शून्य टक्के कर ठेवलेला आहे सर.
पण मग जर हे कमी झालं तर मग कर संकलन कसं वाढतंय?
सर कर संकलन वाढते. पहिले जी एस टीच्या आधी रजिस्ट्रेशन जे कमी होते, तर आता अ, खूप साऱ्या वस्तूंचा त्यात समावेश केल्यामुळे आणि सगळे अ, एकच कर असल्यामुळे आणि त्याची कर प्रणाली सोपी केल्यामुळे त्याच्यात रजिस्ट्रेशन जास्त वाढल्यामुळे आता करदाते वाढलेत आणि त्याच्यामुळे आता कर संकलन वाढत आहे. आणि एक कर संकलन वाढणं म्हणजे आपली अर्थव्यवस्था सुधारते आहे त्याचं एक लक्षण आहे.
ओके. जास्त GST हा गरिबांकडनं येतो का श्रीमंतांकडनं येतो?
अ, सर जास्त GST असं अ, मला तर वाटतंय श्रीमंतांकडून येतो. अ, असं गरिबां किंवा गरिबांकडून किंवा श्रीमंतांकडून असं न करता अ, सर, श्रीमंतांकडून येतो असं मला वाटतं.
सगळ्यांकडनं येतो असं म्हणून.
हां, सगळ्यांकडून येतो.
ओके. बीडच्या समस्या कुठल्या आहेत?
अ, सर, बीडमध्ये मुख्य समस्या अ, पावसाची आहे. अ, पाऊस अनियमित पाऊस असतो, त्याच्यामुळं अ, शेती ही कोरडवाहू आहे. नंतर शेतकरी आत्महत्या आहेत. अ, बीडचं बाललिंग गुणोत्तर कमी आहे. नंतर सर, बालविवाहाची सुद्धा समस्या आहे बीडमध्ये. अ, सर, उद्योगधंद्यांचा विकास नसला झाल्यामुळे सध्या रोजगाराची पण समस्या आहे बीडमध्ये आणि ऊसतोड कामगारांचा पण मोठा प्रश्न आहे. म्हणजे बीडमध्ये ऊसतोड कामगार मोठ्या प्रमाणात आहेत.
ओके.
हां.
मग बीडला काही स्पेशल पॅकेज दिलं पाहिजे का?
हम्म, नाही सर, स्पेशल पॅकेजपेक्षा अ, जर आणखीन जर ज्या बीड म्हणजे अ, बीडमध्ये जर एखादी विशेष योजना राबवल्या तर त्याचा नक्कीच फायदा बीडला होऊ शकतो. जसं जसं ऊसतोड कामगारांसाठी काही योजना असतात किंवा अ, बेरोजगारांसाठी जसं स्किल इन्स्टिट्यूट असतील किंवा ज्यांना स्किल डेव्हलपमेंटसाठी सुद्धा नवीन काही करता आलं तर ते करायला पाहिजे, जेणेकरून रोजगार मिळेल सगळ्यांना.
कुठली योजना? ओके. रेल्वेचा काही फायदा झालाय?
अ, सर, आणखीन तर रेल्वे सुरू झालेली नाही प्रॉपर, खूप दिवसापासून काम चालू आहे. पण रेल्वेचा पूर्ण प्रॉपर वर्किंगमध्ये आल्यास नक्कीच फायदा होऊ शकतो सर. अ, म्हणजे रेल्वेच्या ज्या आजूबाजूच्या स्थानक आहेत त्याच्यासाठी मग कनेक्टिव्हिटी चांगली होईल, अ, दळणवळणाच्या सुविधा पण वाढतील आणि त्याच्या आसपास प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे रोजगार जनरेट होऊ शकतो सर.
तुम्ही ग्रॅज्युएशन कशामध्ये केलंय?
अ, सर, माझं राज्यशास्त्रामध्ये झालं ग्रॅज्युएशन.
Political science.
हां सर.
तुमचा आवडता वेस्टर्न थिंकर कोणते?
अ, आवडता अँटोनियो ग्रामसी आवडतो सर थोडा.
ग्रॅमसे.
हां.
का?
अ, सर, त्याचं त्यांचं मी ते कल्चरल हेजिमोनी जे वाचलं होतं, म्हणजे सांस्कृतिक वर्चस्ववाद, त्यांचा जो सिद्धांत वाचला होता तो मला असं म्हणजे वाचल्यावर असं मला आवडला होता तो, त्याच्यामुळं ते एक आवडतं थिंकर.
हेजिमोनी कन्सेप्ट तर यांनी पण दिलाय, कार्ल मार्क्सने पण दिलाय ना?
हां सर, हेजिमोनी कन्सेप्ट कल्चरल हेजिमोनी यांनी दिले अँटोनियो ग्रामसी आणि फक्त जो हेजिमोनी आहे त्यांनी कार्ल मार्क्स.
हम्म. बरोबर. तुम्ही याच्या आधी युपीएससी तयारी करायची?
अ, नाही सर, एम पी एस सी करतो.
ओके. आणि अं, भारतीय थिंकर कोणी आवडतं?
अ, सर, भारतीय थिंकरमध्ये अ, महात्मा गांधी पण आहेत, अ, नंतर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
गांधी का आवडतात?
अ, सर, गांधीं त्यांचं जे अ, सिद्धांत होते सत्य अहिंसा आणि सत्य अहिंसा हे आवडतात त्यांचे.
पण गांधींबद्दल बोलायचं की गांधी रिअलिस्टिक नव्हते.
सत्य अहिंसा. हेरिस्टिक नव्हते, रिअलिस्टिक नव्हते.
रिअलिस्टिक नव्हते, रिअलिस्टिक नव्हते. हां, प्रॅक्टिकल नव्हते ते, आयडियलिस्टिक होते असे.
नाही सर, असं मला नाही सर, असं मला नाही सर, मला असं वाटत नाहीये. कारण अ, जे काही ते करत होते ते आधी त्यांच्या जीवनात ते अंमल करत अंमलात आणत होते आणि नंतर हां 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 हां
नाही, ते अंमलात आणू शकतात कारण ते गांधी आहेत, पण प्रत्येक व्यक्ती गांधी नाही होऊ शकत ना.
हां सर, अ, व्यक्ती होऊ शकत नाही, पण अ, असं मला नाही वाटत की ते रिअलिस्टिक खूप असे रिअलिस्टिक होते.
अच्छा. हो, मग एखाद्या एक्झाम्पलनुसार काही सांगा ना.
हां.
अ, तुम्ही मेन मूळचे बीडचे आहात ना?
हां हां येस.
तर अ, बीड म्हणजे थोडं असं म्हणतात की जातीय तेढ खूप जास्त किंवा व्हायलन्स जास्त आहे. अ, असं काय आहे बीडमध्ये?
सर, असं बीडमध्ये जातीय व्हायलन्स काही नाही आहे, पण ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस अ, जातीच्या राजकारण जातीचं जातीचं राजकारण होतं आणि जे राजकीय अ, ज्या राजकीय नेते ते असतात ते काही द्वेष पसरवतात किंवा मग जनतेमध्ये दिशाभूल करतात त्यांची. त्याच्यामुळे असं वाटतं की ते अ, जाती जातीमध्ये अ, एक संघर्ष निर्माण होत असेल.
नाही, पण असं म्हणलं तर जात आहे त्याच्यामध्ये ना.
हां.
आणि केज अ, तुमचा जो काही तालुका आहे तो कशासाठी प्रसिद्ध आहे?
हां अ, सर, केजमध्ये असं काही विशेष नाही आहे, पण सुरुवातीला अ, केजमध्ये पहिला सहकारी शेतीचा प्रयोग झाला होता केजमधील मांगोडगाव येथे. आणि केजमध्ये एक अ, स्वामी समर्थांचे एक शिष्य आहेत उद्धव स्वामी, त्यांची एक समाधी आहे तिथे, एक अ, तिथे एक मठ आहे. आणि असं विशेष काही केजमध्ये केजची अर्थव्यवस्था ही शेतीप्रधान आहे असं विशेष काही सध्या तर नाही आहे केज.
अच्छा, अच्छा. चेसमध्ये फिडे रेटिंग काय असते?
अ, सर, फिडे रेटिंग एक अ, फिडे एक इंटरनॅशनल फेडरेशन आहे चेस संदर्भात, तर ती चेसमध्ये रेटिंग देते, तर त्याला सर फि- फिडे रेटिंग म्हणतात.
अच्छा, हायेस्ट फिडे रेटिंग किती आहे?
अ, सर, मला वाटतं सत्तावीसशे सत्तावीसशे पंचावन्न काही असं ते आहे हायेस्ट.
अच्छा.
हां.
आणि अ, तुमचा आवडता चेस प्लेअर कोणता आहे?
अ, सर, मला आता आर प्रज्ञानंद आवडतो. आधी सर कार्ल अ, मॅग्नस कार्लसन आवडतो.
अच्छा, आणि वॅस्लिन टोपलो?
हां. कोणता?
वॅस्लिन टोपालो होता ना?
हां, येस.
ते नाही, विश्वनाथ आनंद.
हां सर, विश्वनाथ आनंद पण आवडतो. पण आता मी काही आर प्रज्ञानंदचे काही खेळ बघितले तर तो अ, चांगला खेळतो म्हणजे हां हा एज आणि आणि तो म्हणजे रिस्क घेऊन तो आक्रमक शैलीने खेळतो आणि लवकरात लवकर जो समोरचा प्रतिस्पर्धी आहे का तर त्याला हरवण्याच्या ह्याचा त्याचा मानसिकतेचा फायदा घेऊन लवकर हरवतो सर.
एज वगैरे जे लहान असो नाही. अच्छा सर.
ग्रँडमास्टर कधी म्हटलं जातं का त्याला?
अ, सर, ग्रँड मास्टरचे नॉर्म्स आहेत एक अ, एक तर फिडे रेटिंग त्यांची पंचवीसशे प्लस पाहिजे आणि त्याच्यामध्ये अ, तुम्ही जर अ, दुसऱ्या एका ग्रँड ग्रँड मास्टरला एक हरवलं पाहिजे आणि तो तुम तुमच्या देशाचा नसला पाहिजे, म्हणजे तो दुसऱ्या देशाचा असला पाहिजे. आणि त्याचा आणखीन एक नॉर्म्स आहे तर अ, तो सध्या मला सांगता येणार नाही. दोन नॉर्म्स आहेत. येस.
चेस बोर्डवर किती स्क्वेअर्स असतात?
सर, चौसष्ट असतात स्क्वेअर्स. हां, स्क्वेअर्स टोटल सर जास्त असतात, अ, बाराशे शहाण्णव असे काहीतरी आहे सर, पण असे चौसष्ट असतात नुसते स्क्वेअर.
इंडिव्हिज्युअली.
हा, इंडिव्हिज्युअल.
प्रेफरन्स काय आहेत तुमचे?
सर, पहिला प्रिफरन्स माझा उपजिल्हाधिकारी आहे, अ, दुसरा पोलीस उपअधीक्षक आहे, अ, तिसरा तहसीलदार आहे सर.
अं, पहिला प्रेफरन्सचं कारण काय?
अ, सर, असं म, पोली अ, उपजिल्हाधिकारी म्हणून आपल्याला अ, वेगवेगळ्या क्षेत्रात मला असं वाटतं की वेगवेगळ्या पदावर काम करण्याची संधी मिळेल आणि लोकांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन अ, त्या सोडवायला सर एक अ, चान्स आहे सोडवायचा म्हणजे.
हे तर सगळेच अधिकारी करू शकतात.
हां सर, अ, पण ते लोकांमध्ये जास्त आता आमची समजा दुसरे काही पद आहेत ते शहरात किंवा लोकांचा जास्त संबंध येत नाही, पण जिल्हाधिकाऱ्यांचा जे सामान्य लोक आहेत त्यांच्या समस्या सोडवू शकतात सर जास्त.
एकूण किती प्रकारचे उपजिल्हाधिकारी असतात?
अ, सर सहा प्रकारचे असं मला सहा प्रकारचे असतात सर.
त्यांचे काय?
अ, सर रेसिडेंट एक रेसिडेंट जिल्हाधिकारी असतो, निवासी उपजिल्हाधिकारी. अ, सर नंतर जिल्हाधिक उपजिल्हाधिकारी रोहयोग असतो रोजगार हमी योजनेचा. अ, उपजिल्हाधिकारी अ, निवडणूक एक असतो सर. नंतर उपजिल्हाधिकारी अं, नंतर सर अ, सर सांगता येणार माहिती आहेत पण आता सर आठवत नाही आहेत मला.
<clears throat> या क्षेत्रात येण्याचं तुमचं मेन मोटिव्ह काय?
अ, सर मी बारावी नंतर लगेच स्पर्धा परीक्षेची तयारी केली होती. अ, तर सुरुवातीला तर जब सगळ्यांचं मोटिव्ह असतोच माझं की एक आपल्याला जॉब सिक्युरिटी पाहिजे तो होता. नंतर मग मी अभ्यास करताना असं जाणवलं की जो सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत किंवा आपल्या ग्रामीण भागातले प्रश्न आहेत, तर ते एक आपल्याला जर आपल्याकडे एक चांगलं पद असेल तर त्या पदाचा वापर करून आपण सामान्यांसाठी अ, त्याचा उपयोग करून त्यांच्या समस्या सोडवू शकतो आपण.
तुमच्या स्ट्रेंथ आणि विकनेस सांगा.
अ, सर स्ट्रेंथ म्हणजे मी एक हार्ड वर्किंग आहे. अ, नंतर मी लोकांचं ऐकून घेतो आणि लोकांचे प्रश्न ऐकून घेऊन मला सोडवायला पण आवडतं. हं.
एखादं उदाहरण सांगा हे केल्याचं.
हां, सर आमच्या ऑफिसमध्ये ज्यावेळेस डीलर येतात किंवा जर कोणी कर कर प्रशासन म्हणजे संबंधी विचारण्यासाठी येतो, तर त्यांचा मी आधी प्रश्न आधी जाणून घेतो त्यांचा की नेमका त्यांचा प्रॉब्लेम काय आहे आणि त्यांना मग त्याचं पूर्ण मार्गदर्शन करतो. म्हणजे जर कोणी विचारायला आलं की रजिस्ट्रेशन शाखा कुठे आहे किंवा काय, तर मी त्यांना पूर्ण आधी विचारून घेतो. म्हणजे विचारून त्यांचा प्रश्न विचारून त्यांना सांगतो की इथे इथं जा, किंवा जर आमच्या जर ह्याच्यातला असेल तर त्यांना मी पूर्ण मार्गदर्शन करतो.
हा कामाचा भाग झाला. एखादी लिडरशिप क्वालिटी तुमची दिसेल असं एखादं
हां सर. अ, सर जर आमच्या ऑफिसमध्ये अ, काही कार्यक्रम असतात तर त्याचं मी नियोजन मी करतो सर. अ, सगळ्यांना सोबत घेऊन त्याचं नेतृत्व मी करत असतो. म्हणजे जर काही प्रोग्राम असेल काही म्हणजे अ, समजा अं, काही विशेष म्हणजे आता आमचे नवीन जर कोणी आले सर किंवा हे तर त्यांचा जर सत्काराचा समारंभ असेल किंवा जर कोणाचा बर्थडे असेल किंवा जर काही अ, सण काही कार्यक्रम असेल नवीन, तर त्याचं नियोजन सर मी पुढे येऊन करतो सर.
उदाहरण. वीकनेस?
अ, सर वीकनेस तर आता मला सध्या अ, असा काही वीकनेस नाही आहे माझ्याकडे, पण मग जर असेल तर तो मी कमी करण्यासाठी प्रयत्न करेल. अ, मला अ, लोकांचं म्हणजे अ, करुणा आहे, लोकांबद्दल एक करुणा वाटते जास्त सर.
हा वीकनेस नाही आहे.
हां, म्हणजे म्हणजे लगेच मी समोरच्यांना ऐकून घेतो, त्यांच्यासाठी खूप वेळ देतो, ते एक आहे. हं. सर एवढं सध्या तर काही जास्त वीकनेस नाही.
ओके. कुठलं पुस्तक वाचलं अशात?
अं, हां सर, अ, आता एक दोन पुस्तक वाचलेले मी. The alchemist एक वाचलं होतं पाऊलो काउलोचं. नंतर आता जस्ट रिसेंटली शिवाजी कोण होते एक वाचलेलं गोविंद पानसरे सरांचं. ययाती पण वाचलेले सर. हां.
गोविंद पानसरेंबद्दल काय सांगाल?
हं, सर अंधश्रद्धा निर्मूलनासंबंधी त्यांचं एक कार्य आहे आणि ते एक अ, सर त्यांच्याबद्दल एवढं जास्त नाही सांगता येणार.
अच्छा.
ग्रामचीची ऑर्गॅनिक इंटेलेक्च्युअल नावाची कन्सेप्ट आहे, माहिती आहे का?
ऑर ऑर्गॅनिक इंटलेक्च्युअल सर त्याच्याबद्दल गेस करू शकतो, स्पष्टपणे नाही सांगता येणार.
हं, करा गेस करा.
ऑर्गॅनिक इंटलेक्च्युअल म्हणजे अ, तुम्हाला जे अ, तुमच्यावर जे तुम्हाला जे अ, बिंबवलं, तुम्हाला जे सांगितलं जातं किंवा ते बिंबवलं जातं ते अ, सगळं ऑर्गनायझेशन म्हणजे पूर्ण मिळून त्याच्यासाठी ऑर्गनायझेशन काम करते, असं काहीतरी. सॉरी.
ओके. <clears throat> तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्राच्या कोणत्या तीन प्रमुख समस्या आहेत?
सर, बेरोजगारी एक महाराष्ट्राची समस्या आहे. अ, नंतर अ, मागास भागांचा विकास एक आहे. अं, आणखीन एक सर, अ, लिंग गुणोत्तर, बाल लिंग गुणोत्तर ही एक समस्या आहे.
ठीक, चालेल.
हां हां.